माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. का भांडण नाही काय. आम्ही 13 जणी आहेत, कोणाचीच 13 जणीची अजून आमची भांडणं नाही येत, काही नाही येत आमचं ते.
नमस्कार मित्रांनो, आज बसलोय इथं, आलतो चुलत्याच्या घरी आलोय आणि खास म्हणजे तुम्हाला दाखवतो आज म्हणजे आपल्याला <laughs> कोण आलेलं आहे भेटायला.
ही लंगडी चुलती दाखव.
म्हणजे आपली अशीच लाईव्हला ओळख होती, पण फर्स्ट टाइम मध्ये मला माहित नव्हतं चॅनल आहे का नाही त्यांचं, पण आमची लाईव्हला ओळख झाली. पण आम्ही शेजारी राहतो आणि त्या आपल्या काकू इथं, तुम्ही यांना लाईव्हला बघत असं नाही बघा. यांचे दोन चॅनल आहेत, एक वारकरी संप्रदाय म्हणून आणि एक मन की आशा. यांचे असे दोन चॅनल आहेत आणि ह्या काकू लागतात माझ्या आणि आम्ही इतक्या जवळ आहे. म्हणजे यांचं सुरुवातीला चॅनल होतं आपलं हे चॅनल, असंच सर्च मध्ये त्याला मी असं भेटलो होतो आणि ते म्हणले चॅनल तुझं हाई चांगलं आहे, उलट चालू राहू दे. आणि त्यांना मी आत्ता सांगितलं का फुल सपोर्ट मिळाल्यामुळं आपल्याला ॲडसन पिन पण आलाय, त्यांना पण आनंद झालाय एवढा. ते म्हणले चांगलं झालं उलट आणि असंच चालू राहू दे. आणि आपल्याकडं म्हणजे खेड्यागावातलं शेती कशी करतात काय हे एनी टाईम दाखवत जाय आणि तुझ्या आईचे व्हिडिओ एनी टाईम असं म्हणजे काही ना काही भजन कॉमेडी काही ना काही दाखवत जायचं, चांगलं वाटतंय उलट. हे जपून आपण जो व्हिडिओ काढतो
या ना इकडं.
त्याच्यातून आपण जपून ठेवतो बुवा असं समजतो. आता तुम्हाला दाखवतो, हे बघा माझी चुलती आहे, म्हणजे हे जावा जावा आणि बहिणी बहिणी बी इथं आणि जावा जावा बी इथं. आणि आपली आई तर तुम्ही पाहिले, आईला तर पाहिलेलं
शेल काढा ती. थंडी कुठं आहे एवढी?
थंडी. आणि इथं आका आलती आणि काकूची लावी चालू होती.
ही माझी जाऊबाई. हा, यांचं लग्न माझ्या आधी झालेलं आहे.
हे बघा आता या तिघी तिघी पण
आणि यांना एवढे छान गाणे येतात, मी सांगते, खूप खूप मराठी जुने गाणे येतात यांना, तर ते गाण्याचे पण व्हिडिओ टाकत जा अंजना वहिनी.
बरं बरं बरं.
हा.
हे बघा आता तीन जावा जावा भेटला दादा.
लावण्या पण येणार.
आम्ही 30 वर्षापासून, तुमच्याला तर 35 काही झाले असते ना?
नाही.
32, 33 काही हा.
30 33 झाले.
हा, आणि काही एक दोन वर्षाचा फरक आहे आमच्या लग्नाचा. तेव्हापासून आजपर्यंत आम्ही अजून कधी एकमेकीला काय असं वाईट बोललो नाहीत का भांडण नाही काय. आम्ही 13 जणी आहेत, कोणाचीच 13 जणीची अजून आमची भांडणं नाही येत, काही नाही येत आमचं. 13 जणी आम्ही, 13 ह्या तिघी जणी इथे, बाकीचे आहेत.
10 जणी तिकडे येतात.
जे जे काम चालू असतात ना, तुम्हाला तर माहिती आहे खेड्यागावात ज्याचं ज्याचं काम चालू असतं.
पण आम्ही इथं बसलो होतो, काकू ठाण्याहून आलत्या, त्या डबल म्हणते ना, ह्यो गेलाय कुठं, गायब झालाय कुठं? ते नुसता म्हणला आपण व्हिडिओ बनवू, काय बनवू. त्याला आत्ता म्हणलं ते जायचा विषय काढला लाईव्हला, मग मी पळत आलो. ते जेवत होते, मी पण लाडू खाल्लाय, भारी लाडू झाला. त्यांनी लाडू नेलते मोठ्या देवीला आणि त्यांनी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पहा. आणि त्यांनी आज आता आपली जमले ते भजन कार्यकर्ते आहेत, आपण आता त्यांच्याकडून एक भजन म्हणून घेऊ मस्तपैकी.
अगो बाई.
<laughs> आणि एक भजन झालं पाहिजे आणि थोडस का व्हायना पण एक भजन सारखं आवाजात आलं पाहिजे. आणि आपल्या पब्लिकला भजन तर लय आवडत आहे. हे बघा, हे रेडी झालेत याने, एक नंबर भजन आहे. थोडस भजनाचं नाव सांगता का पब्लिकला आपलं?
अभंग आहे.
अभंग आहे का?
हा.
हा, अभंग आहे.
महाराजांचा.
हा, बर.
आणि बोलावा विठ्ठल. हा, चला.
बर बर बर.
करा सुरुवात.
बोलावा विठ्ठल, पावावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पावा विठ्ठल,
करावा
विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे. येणे सोसे मन झाले अवबरी, येणे सोसे मन झाले अवबरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. येणे सोसे मन झाले हवबरी, येणे सोसे मन झाले हवबरी, येणे सोसे मन झाले हवबरी, येणे सोसे मन झाले हवबरी. बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावकाश, देता आली मिठी सावकाश,
घेताली मिठी सावकाश,
घेताली मिठी सावकाश, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी. तुका म्हणे देह बरीला विठ्ठले, तुका म्हणे देह बरीला विठ्ठले.
काम क्रोध केले गरडणीचे, काम क्रोध केले गरडणीचे, काम क्रोध केले गरडणीचे, काम क्रोध केले गरडणीचे.
येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी.
परत माघारी घेत नाही,
परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर. आणि भारी असं अभंग म्हणलेले आहेत. आणि हे बघा, आमच्या नंदू काकू पण आल्यात. या तीस चौथ्या जाऊबाई आल्या तिकडून.
ये इकडं. ही चौथी एक आली.
हे आमचे राजू चाचा पण येत, आत्ताच पाठवून आलेत मित्रांनो.
शर्पा बेल्ट.
मणक्याचं ऑपरेशन झालंय.
मला पण आवडलं.
ही जाव आहे माझी एक. हिचं आणि माझं संगत लग्न झालेलं आहे, मामी बरोबरच्याच आहेत. आणि हिचं झालंय मणक्याचं ऑपरेशन. आणि ही माझी सख्खी बहीण, ही सख्खी जाव. आणि हिच्या झालंय पायाचं ऑपरेशन.
इथं सगळे पेशंटच पेशंट आहेत बरं का, तुम्हाला सांगतो. पण आवाज लय भारी इथं सगळीकडं एक नंबर आवाज आवाज आहे. हे बघा आमचे राजू चाचा आताच पाठवून आले. सुरुवातीला हे लाडू खातात, आपण तर लाडू पाहिला तुम्ही खाता.
बोर खाते.
बोर खातात का? बोर खातात.
तर मला पण त्यांचा अभंग खूप आवडलाय.
हा, बघा आणि तुम्हाला नाही राजभाऊ, तुम्हाला सांगतो, आपले अभंग पुढच्या पब्लिकला पण भरपूर असे आवडतात बरं का, सांगतो तुम्हाला. आणि तुम्हाला तर आताच आवडलेत, पण इथून पाठीमागचे आपले व्हिडिओ सगळे अभंगाचे आणि इथून पुढचे पण राहणार इथं एक ना एक नवीन ना नवीन काही ना काही येणार. चला मग आपण भेटू असंच आपल्या
आपल्या ह्या नारूला सपोर्ट करा सगळ्यांनी.
आपल्या
मस्त मस्त छान.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर. चला मग भेटू असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
बाय बाय.